तुमच्या सगळ्यांचा दबाव असल्यामुळे पोलिसांना फार काही करता आलं नाही. परभणीचे लोकप्रतिनिधी खासदार साहेब, आमदार साहेब पोलिसांशी चर्चा करत आहेत, तरी पोलीस मानायला तयार नाहीत. आणि इथं आल्यानंतर हे एवढा मोठा कागद आमच्या हातामध्ये दिलेला आहे. हा एवढा मोठा कागद, मगापासून तुम्ही कार्यक्रम ऐकत आहात, शीतलताईंनी जी गाणी म्हणली, कुठला नक्षलवाद आहे त्यामध्ये? बाबासाहेबांचं गाणं गाणं हा नक्षलवाद आहे का? हा आमचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं गाणं, माझ्या ज्या माता भगिनी बसलेल्या आहेत त्या माईचं गाणं गाणं, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आत्महत्या करायला कोणी लावलं हा प्रश्न विचारणारं गाणं गायलं, जाती व्यवस्थेच्या नावावर आमच्या माता भगिनींच्या नग्न धिंडी काढता, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्या म्हणून सांगितल्यानंतर आमच्या वस्त्या जाळता, या वस्त्या का जाळता असा प्रश्न केला तर तुम्ही आम्हाला नक्षलवादी म्हणता. हे आता चालणार नाही. मला या ठिकाणी दुःख याचं होतंय की भारताचा सन्माननीय सुप्रीम कोर्ट मला जामिनावर मुक्त करत आहे आणि परभणीमधलं अतिशय दक्ष असणारं हे पोलीस खातं त्या शाहिराला इथं येऊन देणार नाही म्हणत आहे. याचं मला फार दुःख होत. फार प्रेम करत आहे पोलीस खातं माझ्यावर, पण मी एवढंच या पोलीस खात्याला विनंती करेन, मी एवढीच विनंती करेन की नऊ हजार करोड रुपये घेऊन जो विजय मल्ल्या भारत देश सोडून पळून गेलेला आहे, परभणीच्या पोलिसांनी त्या विजय मल्ल्याला घेऊन यावं. जनतेच्या प्रश्नांवर लढणाऱ्या शाहिरांना तुरुंगामध्ये जर धाडत असाल तर आमच्या जनतेची लुबाडणूक करणाऱ्या विजय मल्ल्या, ललित मोदी सारखे ज्यांनी या देशाला गंडवून हजारो करोड रुपयांची माया घेऊन जे पलायन केलेले लोक आहेत, अशा भाडखाऊ लोकांना पकडून आणण्याची हिंमत तुमच्यात आहे का? विमानतळाला त्यांना विमानतळावर जाऊन पोहोचवता, स्पेशल विमानांना स्पेशल फ्लाईट घेऊन इंग्लंडमध्ये पाठवून देता. अरे लाज वाटली पाहिजे. या देशातल्या जनतेचे पै पै करून टॅक्स घेता तुम्ही आणि हे पैसे अशा भाडखाऊंच्या खात्यामध्ये जमा करता. अच्छे दिन आने वाले हैं. कुठे आहेत अच्छे दिन? मराठवाड्यामध्ये पाण्यासाठी लोक जणू काही पाण्याचा टँकर आला तर लोक मागे पळतात. साठ वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष होत आली, साधं पाणी तुम्ही देऊ शकलेलं नाही. ज्या औरंगजेबाला आम्ही शिव्या घालतो, ज्या ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लाखो भारतीय भारतवासियांनी बलिदान केलं, त्या ब्रिटिशांच्या ब्रिटिशांच्या काळामध्ये या देशातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही.
पण तुमच्या राज्यामध्ये आमचा शेतकरी गळफास घेतोय हो. त्या शेतकऱ्याच्या हत्या आहेत, या हत्यांचे खुनी तुम्ही आहात आणि तुम्ही पार्लमेंटमध्ये जाऊन बसलेला आहात आणि त्या शेतकऱ्यांच्या मुलांना तुम्ही तुरुंगामध्ये डांबताय. कार्यक्रम करायला आल्यानंतर कार्यक्रम करायचं नाही म्हणताय आणि अशी भली मोठी नोटीस आम्हाला देताय. कुठला तुमचा पुरुषार्थ आहे? याचं परीक्षण मला वाटतंय पोलिसांनी करावं. जे सत्तेमध्ये जाऊन बसलेले आहेत, जे पंधरा ऑगस्टला आपल्या हातानं तिरंग्याला सलामी देत आहेत, त्यांचे हात कुणाच्या रक्तानं माखलेले आहेत जरा विचारात घ्या. दलितांच्या, मुस्लिमांच्या, कष्टकऱ्यांच्या, गरिबांच्या, शेतकऱ्यांच्या रक्तानं ज्यांचे हात भरलेले आहेत असेच लोक आता सत्तेमध्ये जाऊन बसलेले आहेत. आणि बाबासाहेबांचं गाणं गाणारा माणूस, बाबासाहेबांच्या संविधानाची शाहिरी करणारी ही शाहीर मंडळी आज देशद्रोही ठरू लागलेले आहेत. देशद्रोही म्हणून आम्ही आम्हाला तुम्ही तुरुंगामध्ये नेऊन टाकत आहात. हा अत्यंत भयंकर असा काळ आहे. नरेंद्र दाभोळकरांच्या, कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या, कलबुर्गींच्या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना मोकाट फिरवता आणि पानसरे, दाभोळकर, कलबुर्गींच्या साथीदारांना जेलमध्ये टाकता. परभणीच्या पोलिसांनो, तुम्ही फार दक्ष पोलीस आहात. हात जोडून विनंती या हजारो जनतेच्या साक्षीने करतोय, त्या मारेकऱ्यांना पकडून दाखवा आणि जेलमध्ये डांबून दाखवा. तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या दबावाखाली काम करू नका. Sachin Mali आणि शीतल साठेंनी गाणं गायल्यानंतर, अमर भैया, Sachin Mali आणि शीतल साठेंनी गाणं गायल्यानंतर ह्या देशात एकही दंगल झालेली नाही, एकही दंगल झालेली नाही. आमचं गाणं ऐकून कुणी कुणाचा खून केलेला नाही. पण ज्यांच्या भाषणामुळं गुजरात सारख्या अत्यंत मानवतेला काळीमा फासणाऱ्या दंगली घडल्या, अशा लोकांना तुम्ही जेलमध्ये पाठवण्याची हिंमत तुमच्यामध्ये नाही. माझ्या या दक्ष पोलीस बांधवांना विनंती आहे, अशा दंगली भडकवणाऱ्या लोकांना तुरुंगामध्ये पाठवावं. त्या शाहिरांच्या कशा पाठीमागे लागताय? त्या बाबासाहेबांच्या लेकरांच्या कशाला मागं लागताय? ह्या शिवबांच्या मावळ्यांच्या मागं कशाला लागताय? ह्या ज्योतिबांच्या आणि सावित्रींच्या लेकरांच्या मागं कशाला लागताय? ही लेकरं उद्या तुमच्या मागं लागली तर तुम्ही काय करणार? ही बसलेली जनता अज्ञानी समजू नका, सगळ्या लोकांना कळतंय. आणि मी ह्या जनतेला पण विनंती करायला आलेलो आहे, अमर भैयांसारखं चांगलं खंबीर नेतृत्व तुम्हाला आता लाभतंय. लोकला लोकराज्य मित्र मंडळ सारखं एक मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने हे काम करत आहे. तुम्ही सर्वांनी अशा पद्धतीनं त्यांच्या पाठीमागे उभं राहावं. आपल्या देशामध्ये ही भयंकर परिस्थिती आहे, संपूर्ण देशामध्ये हाहाकार माजलेला आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही काय मटण खायचं, कुठलं मटण खायचं, उद्या भाकरी खायची का चपाती खायची हे ठरवणार तुम्ही.
काय बोलायचं, काय लिवायचं, काय घालायचं, काय बोलायचं, काय बघायचं, प्रत्येक गोष्ट तुम्ही ठरवून द्यायला लागलेला आहात. प्रत्येक गोष्टीवर तुम्ही बंदी आणताय. एका रात्रीमध्ये तुम्ही सांगताय की तुमच्याकडल्या हजारच्या आणि पाचशेच्या नोटा खोटे आहेत. हा अधिकार कुणी दिला तुम्हाला? आम्ही निवडून दिलेले हे लोकप्रतिनिधी आहेत आणि तिथं जाऊन मात्र आमच्या विरोधामध्ये जर निर्णय घेणार असतील तर ह्या लोकांना खाली खेचण्याची ताकद या जनतेत आहे. लक्षात घ्या, तुमची जी ताकद आहे ह्या ताकदीचा वापर करा. शीतलताईंनी मगाशी तुम्हाला सांगितलं, आमचं मत आता आम्ही विकणार नाही. पैसे देऊन मत विकणं म्हणजे भाडखाना आहे. बियर पिऊन मत विकणं म्हणजे भाडखाना आहे. साडी घेऊन मत विकणं म्हणजे भाडखाना आहे. ह्या कागदाच्या नोटा घेऊन मत विकणं म्हणजे भाडखाना आहे. भारतीय संविधानाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे. हा अपमान बाबासाहेबांची जनता, शिवाजीची जनता कधीही सहन करणार नाही. मी तुम्हाला विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे, पुढच्या इलेक्शनमध्ये करिश्मा दाखवा. बाबासाहेबांच्या लेकरांना संसदेत पाठवा, विधानसभेमध्ये बाबासाहेबांची लेकरं जाऊन बसली पाहिजे. अशा प्रकारे मतदान करा. आम्ही संसदीय लोकशाहीला मानणारे शाहीर मंडळी आहोत. इथं जे काय गुप्तहेर खात्याचे पोलीस आलेले असतील, जे कोणी सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस असतील, त्यांना मी परत एकदा सांगतो, Sachin Mali आणि शीतल साठे सातत्यानं नक्षलवादाच्या विरोधामध्ये बोलत आहेत. आम्ही संविधानावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. बाबासाहेबांचं गाणं गाणारी, बाबासाहेबांच्यावर नितांत प्रेम करणारी शाहीर मंडळी आम्ही आहोत. आम्ही नक्षलवाद्यांचे विरोधक आहोत. नक्षलवादी विचारसरणी ही या देशाला विघातक आहे हे सांगणारे आम्ही माणसं आहोत. तुम्ही आमच्या मागे विनाकारण ससेमिरा लावू नका. ससेमिरा त्या हरामखोर लोकांच्या मागे लावा ज्यांनी हे आमच्या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आणलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या बायकांना विधवा ज्यांनी केलेलं आहे, ज्यांनी जागतिकीकरणाच्या नावावर अशी आर्थिक धोरणं आणलेली आहेत की ज्या आर्थिक धोरणामुळे गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे, अशा लोकांच्या मागे ससेमिरा लावा. काळा पैसा लपून बसणाऱ्यांच्या मागे ससेमिरा लावा. गरिबांचं गाणं गाणाऱ्यांच्या मागे ससेमिरा लावू नका. आम्ही कुठल्याही हिंसेला सपोर्ट करत नाही. आम्ही जातीयंतासाठी लढणारे शाहीर आहोत आणि जातीयंत हिंसेतून अशक्य आहे हे बाबासाहेबांनी ओळखलं होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धर्माकडे बोट दाखवलेला आहे. शीतल साठेंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही संपूर्ण जनतेला, अठरा पगड जातीच्या जनतेला सांगत आहोत, बांधवांनो चला, बाबासाहेबांनी आमचा बुद्ध आम्हाला परत दाखवलेला आहे. बुद्ध आमची वाट बघतो आहे, डोळे मिटून बसलेला बुद्ध तुमच्याकडे बघतो आहे. आता आपल्याला ह्या धम्माच्या वाटेवर जायचं आहे. ही आम्ही सांगण्यासाठी गोष्ट सांगण्यासाठी चालू आहे. आणि हा चांगला नक्षलवाद आहे तर तुमच्या सगळ्या विचारवंतांना, तुमच्या कुठल्या आयबीच्या माणसाला आणायचा त्यांच्या आणा, इन कॅमेरा आमचा आणि त्यांचं डिस्कशन घडू द्या. कुठला नक्षलवाद आहे आम्ही त्यांना समजून सांगतो.
मला या ठिकाणी जास्त भाषण करायचं नाही, वेळ फार झालेला आहे, म्हणून मी एवढंच विनंती करेन की अमर भैयांसारखी जे मंडळी आहेत, कीर्तिकुमार बुरांडेसारखे जे आमचे साथी आहेत, अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांचे हात बळकट तुम्ही करावेत. आणि आता या ठिकाणी बसायला जागा मिळाली नाही, पुढच्या काळामध्ये लाखोंच्या संख्येनं आपण मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घ्यावे. ज्या वेळेला ह्या देशात बाबासाहेबांच्या लेकराला हैदराबादमध्ये रोहित वेमुलाला आत्महत्या करावी लागली आणि ती आत्महत्या सत्तेमध्ये बसलेल्या एका केंद्रीय मंत्र्याच्या दबावामुळे आत्महत्या करावी लागली. एकलव्याचा अंगठा द्रोणाचार्यानं खुडला होता, कारण एकलव्य नावाचा हा शूद्र अतिशूद्र तुमच्या अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धारी होता, त्याचा अंगठा तुम्ही कापून घेतला होता. त्याच एकलव्याची आठवण रोहित वेमुलाच्या आत्महत्येने झालेली आहे. तुमची संस्कृती अंगठा खुडणाऱ्यांची आहे, तुमची संस्कृती आमच्या शंभुकाचा शिरच्छेद करणाऱ्यांची आहे, तुमची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारणाऱ्यांची आहे, तुमची संस्कृती संत तुकारामांच्या गाथा इंद्रायणीमध्ये बुडवणाऱ्यांची आहे, तुमची संस्कृती महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंच्यावर मारेकरी धाडणाऱ्यांची आहे, तुमची संस्कृती बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य म्हणून त्यांचा अपमान करणाऱ्यांची आहे आणि आमची संस्कृती कष्ट करणाऱ्यांची आहे. आमची संस्कृती आमचे हात मातीमध्ये आहेत, आमचे हात कष्टानं घट पडलेले हात आहे, घट पडलेल्या संस्कृतीचे आम्ही वारसदार आहोत. बुद्धांच्या आणि तुकारामांच्या, कबीरांच्या, फुल्यांच्या संस्कृतीचे आम्ही वारसदार आहोत. आणि म्हणून हा सांस्कृतिक संघर्ष लढण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. या देशामध्ये एका प्रबोधनाच्या क्रांतीचं पर्व आता सुरू करूया. जे एन यू पासून, हैदराबाद युनिव्हर्सिटी पासून, मद्रास मधल्या I I T पर्यंत तुम्ही दलितांच्या, शूद्रातिशूद्रांच्या विद्यार्थ्यांच्यावर हल्ले चालू केलेले आहेत. पुणे युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही एस एफ आयच्या विद्यार्थ्यांच्यावर हल्ले केलेले आहेत. हे हल्ले परतून लावण्यासाठी ही आंबेडकरी जनता आता उठली पाहिजे, हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलो. मला अभिमान याचा वाटतो की पोलिसांनी एवढा मोठा दबाव टाकल्यानंतर सुद्धा अमर भैयांसारखे नेते मंडळी खंबीरपणे उभे राहिले आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. ही जिद्द ठेवा, कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, एक दिवस वाघ होऊन जगूया. आता यांना घाबरण्याचं बंद करूया. जो गौतम बुद्धाने आम्हाला सांगितलं की तृष्णा ज्या आहे ते दुःखाचं कारण आहे. या जगात दुःख आहे आणि हे दुःख तुमच्या तृष्णांच्या मुळे आहे, तुमच्या वासनांच्या मुळे आहे.
आमच्या तृष्णा आम्ही फेकून दिल्या. आम्ही आमचा लोभ जर फेकून दिला तर आम्हाला कशाचाही भय उरणार नाही. आणि मला वाटतंय की ही भयमुक्त होण्याची वेळ आहे. तुम्ही किती दबाव आणा, आता आम्हाला तुम्ही रोखू शकत नाही. किती यो द्रोणाचार्य, काळ आता डरणार नाही. नवा एकलव्य येत आहे, कान अंगठ्याचं देणार नाही, कान अंगठ्याचं देणार नाही. जय हिंद.